MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला तालुक्यात अभूतपूर्व दुर्दैवी घटना, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे शांततेचं आवाहन. सांगोला तालुक्यात गेल्या 55 वर्षात कधीही न घडलेली अशी दुर्दैवी घटना शुक्रवारी घडली असून या घटनेनं संपूर्ण तालुका हादरलाय. या पार्श्वभूमीवर आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भावनिक प्रतिक्रिया देत शांततेचं व संयमाचं आवाहन केलं आहे. डॉक्टर देशमुख म्हणाले, स्वर्गीय आबासाहेबांनी सांगोला तालुका आणि मतदारसंघातील गोरगरीब दीनदलित जनतेचं प्रतिनिधित्व करत 60 वर्ष शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचा प्रसार केला. त्यांनी नेहमीच शांतता, बंधुता आणि सामाजिक एकतेचा संदेश दिला. आज घडलेली घटना या विचारांना तडा देणारी आणि अत्यंत वेदनादायक आहे. आज दुपारी मी आणि माझी पत्नी बाहेर असताना घरात आजी, घरकाम करणारी ताई आणि ऑफिसमधील मुलं असताना एका अज्ञात व्यक्तीनं घरासमोरून दारूची बाटली फेकून निंदनीय कृत्य केलं. ही कृती केवळ असभ्य नाही, तर सांगोल्याच्या संस्कृतीला कलंक लावणारी आहे. या घटनेनंतर विविध पक्षाचे नेते, कार्यकर्त्यांनी आमदार देशमुख यांच्याशी संपर्क साधून जाहीर निषेध नोंदवलाय. पोलीस प्रशासनानं त्या अज्ञात व्यक्तीचा शोध घ्यावा, परंतु तो सापडला नाही तरी त्याचं नाव सार्वजनिक करू नये. त्याला समज देऊन भविष्यात अशा प्रकारची चूक कोणाकडूनही होऊ नये हेच योग्य ठरेल. कोणत्याही पक्षाचा किंवा कार्यकर्त्याचा उल्लेख करून सोशल मीडियावर चुकीची पोस्ट करणे, अफवा पसरवणं हे आबासाहेबांच्या विचारांशी विसंगत आहे. जर कुणाकडून अशा पोस्ट झाल्या असतील तर त्या तात्काळ डिलीट करून दिलगिरी व्यक्त करावी. दरम्यान या घटनेचा निषेध म्हणून उद्या सांगोल्यात शांततेत सांगोला बंद पाळण्यात येणार आहे. सर्व पक्षाचे नेते आणि पदाधिकारी यात सहभागी होणार असून आमदार देशमुख यांनी आवाहन केलंय की संविधानानं दिलेल्या मार्गावर चालत शांततेतच निषेध नोंदवा, कोणताही तणाव निर्माण होऊ देऊ नका. या घटनेमुळे सांगोला तालुक्यात चिंता आणि संतापाचं वातावरण आहे. मात्र सर्व स्तरातून शांततेचा आणि संयमाचा संदेश दिला जात आहे.
शांततेत या तालुक्यातल्या तमाम गोरगरीब जनतेला संसार करता यावा याच्यासाठी, या तालुक्यामध्ये शांतता नांदावी याच्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलं. पण दुपारच्या सत्रामध्ये घरामध्ये आजी असताना मी बाहेर होतो, आमच्या मॅडम बाहेर होत्या आणि घरामध्ये काम करणारी आमच्या ताई आणि ऑफिसमध्ये काम करणारी आमची मुलं असताना अशा परिस्थितीमध्ये एका अज्ञात व्यक्तीनं घराच्या समोर दारूची बाटली फेकून चुकीचं निंदनीय कृत्य केलेलं आहे. हे वेदनादायक आहे. हे या तालुक्याचा अवमान करणारा आहे आणि कदापिही हा विचार या तालुक्यामध्ये अशा पद्धतीचा चुकीचा विचार रुजला नव्हता. आज दुपारपासून तालुक्यातल्या प्रत्येक विचाराच्या, प्रत्येक पक्षाच्या नेते मंडळींनी मला फोन करून विचारपूस केली आणि त्यांनीही जाहीर निषेध नोंदवला.
तुम्ही म्हणला आता माध्यमाशी बोलताना की जो कोणी अज्ञात व्यक्ती आहे, जर तो सापडला तर तुम्ही त्याला कुठलीही शिक्षा देऊ नका, त्याला समज देऊन सोडा. परंतु आपले काही कार्यकर्ते असतील किंवा असे जे काही बॅड हल्ले करणारे लोक असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे असं काहींना वाटतं, त्यांना तुम्ही काय सांगाल?
माझं आपल्या माध्यमातून आव्हान आहे की पोलीस अधिकारी यांनी जरी तो अज्ञात व्यक्ती शोधला तरी या कुटुंबाचा एक सदस्य या नात्याने माझी विनंती असेल प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना की त्या व्यक्तीचं नाव जाहीर करू नये, त्या व्यक्तीला समज देऊन सांगण्यात यावं आणि भविष्यात अशा पद्धतीचं कृत्य आमच्यासोबतच नाही तर तमाम या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेसोबत कुणासोबतही करू नये. आणि आमचे जीवाभावाचे जे तरुण सहकारी आहेत, पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, यांना माझी हात जोडून विनंती आहे की जोपर्यंत आपल्याकडे पुरावा नसतो तोपर्यंत कुणाचं नाव घेऊन, कुठल्या पक्षाचं नाव घेऊन त्यांची बदनामी करणं हे आबासाहेबांचा विचार नाही. आबासाहेबांच्या निधनानंतर त्यांनी दिलेला विचार आपलं जपणं हे आपलं कर्तव्य आहे. तर कुणीही व्हॉट्सअपला, फेसबुकला आणि सोशल मीडियाला चुकून रागाच्या या तुमच्या प्रेमापोटी आणि रागाच्या भरामध्ये आपण काही चुकीच्या पोस्ट कुठल्या पक्षाचं किंवा कुणाचं नाव घेऊन जर पोस्ट केल्या असतील तर त्या डिलीट कराव्या आणि आपल्या हातून झालेल्या या चुकीबद्दल दिलगिरी व्यक्त करावी. आणि उद्या सांगोला बंदची हाक आहे आणि सांगोला बंदची हाक असताना सर्व पक्ष आणि त्यांचे पदाधिकारी या सांगोला हाक बंदची हाकमध्ये सामील होणार आहेत, जाहीर निषेध नोंदवणार आहेत. पण शेतकरी कामगार पक्षाच्या तमाम जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, हा निषेध नोंदवत असताना शांततेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या त्या घटनेच्या कायद्यानुसार आपण शांततेत हा निषेध नोंदवायचा आहे.
आज सकाळी आपल्या गोठ्यातले म्हणजे शेकापच्या गोठ्यातले काही नेते मंडळांनी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केला, परंतु त्यांची रॅली सुरू असतानाच असा हा घातपात करण्यात आला. परंतु माध्यमांनी जेव्हा त्यांच्याशी काही याविषयी बोललं गेलं तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही आमच्या मार्गाने जात होतो आणि शेकापच्याच काही लोकांनी तो भ्याड हल्ला केलाय असं त्यांचं मत येते. काही लोकांचं त्यांच्यात आज जे प्रवेश केले त्या लोकांमध्ये असं त्यांचं मत येते, तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
मी त्यांची बाईट ऐकलेली नाही.
माध्यमांशी बोलताना त्यांनी तसं सांगितलं.
मी ज्यावेळेस बाईट ऐकेल त्यांची, माध्यमाशी त्यांनी जे काही विचार मांडलेले आहेत ते जोपर्यंत मी ऐकत नाही तोपर्यंत मी त्याच्यावरती प्रतिक्रिया देणं योग्य नाही.
पण आज आपल्या गोठ्यातले काही लोक भाजपमध्ये प्रवेश करतायत, तर तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल की याच दिवशी हा हल्ला करणं हे अत्यंत निंदनीय आणि चुकीचं होतं, मग असं व्हायला नाही पाहिजे होतं, असं होणं एक दुर्दैवी गोष्ट होती. तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल जे आपला पक्ष सोडून गेलेत आज?
मी त्यांना सल्ला देण्या इतका वयाने आणि अनुभवाने मोठा नाही. त्यांनी त्यांच्या 2-2 3-3 4-4 पिढ्यांनी आबासाहेबांना आणि पक्षाला मदत केलेली आहे. त्यांच्या 3-3 4-4 पिढ्याचं या पक्षासाठी कष्ट आहे, ते निश्चित आमचे होते, उद्याही आमचे राहतील. आज काही कारणास्तव ते गेले असतील तर त्यांना सल्ला देणं माझी तेवढी योग्यता नाही.
बाईसाहेबांनी एक परवा व्हिडिओ केला होता. व्हिडिओमध्ये असं बाईसाहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला सोडून जात आहे तर तुम्ही आमचं कुठे नाव वापरू नका किंवा आमचा कुठे उल्लेख करू नका. परंतु आज पक्षप्रवेश करत असताना त्यांच्या सुरुवातीच्याच भाषणात किंवा सुरुवातीलाच बाबा आपल्या आबासाहेबांचे विचार असू द्या किंवा आबासाहेबांसोबत आम्ही राहिलो असा त्यांनी अनेक वेळा उल्लेख केला. असा उल्लेख करायला नको होता, पण असा उल्लेख करण्यात आला, त्यावर तुम्ही त्यांना काय सांगाल?
मी ते भाषण त्यांचं ऐकलेलं नाही. आज मी माझ्या खाजगी कामानिमित्त तालुक्याच्या बाहेर होतो आणि त्यांचं भाषण ऐकल्याशिवाय त्यांनी केलेले मार्गदर्शन असेल किंवा त्यांनी व्यक्त केलेल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या मी स्वतः जोपर्यंत ऐकणार नाही तोपर्यंत प्रतिक्रिया देणं योग्य नाही.
आपल्या कार्यकर्त्यांना तुम्ही उद्यासाठी काय आवाहन कराल?
मगाशीच आपल्याला सांगितलेलं आहे की उद्या आपण जाहीर निषेध नोंदवत असताना सकाळच्या 10च्या आसपास आपण सांगोला शहरामध्ये आबासाहेबांच्या या बंगल्यासमोर आणि या ऑफिससमोर जमायचं आहे आणि निषेध नोंदवत असताना शांततेत निषेध नोंदवायचा आहे.
धन्यवाद.